नमस्कार. भक्तिसंध्या चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, नवरात्र म्हणजे श्री शक्तीचा उत्सव किंवा जागर. देवीने कालानुरूप आवश्यकतेप्रमाणे विविध रूपे घेऊन भक्तांचे रक्षण केले आहे. देवी ही आईचं म्हणजेच ममतेचं, वात्सल्याचं, करुणेचं प्रतीक आहे. भक्तांच्या रक्षणासाठी ती दुर्गा, काली, महिषासूर मर्दिनी, चंडिका होते. तीच विद्येची देवी सरस्वती होते. तीच आपल्यासाठी धनधान्य पुरवणारी अन्नपूर्णा तर धनसंपत्ती देणारी लक्ष्मी होते. बाळांचे रक्षण करणारी जिवंतिका होते किंवा संतानलक्ष्मी होते, तर विजय मिळवून देणारी विजयालक्ष्मी होते. ह्या तिच्या अनंत रूपाचे दर्शन, पूजन, अर्चन, भजन आपण ह्या 9 दिवसात करीत असतो. साऱ्यांच्या मनात आनंद आणि उत्साह ओसंडून वाहत असतो. अशा या नवरात्रीच्या आजच्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात होत आहे. आजची देवी आहे ब्रह्मचारिणी. तिने लाल वस्त्र परिधान केले आहे. दुर्गादेवीने 9 अवतार घेतले, त्यातील दुसरा अवतार म्हणजे ब्रह्मचारिणी. ब्रह्म शब्दाचा अर्थ आहे तपस्या. तपाचे आचरण करणारी म्हणजेच ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी रूपात देवीच्या डाव्या हातात जपाची माळ व उजव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे व आपण म्हणजेच निव्वळ शरीर नाही तर आपण एक ज्योतिस्वरूप आहोत या सजगतेसह जीवन जगणे म्हणजेच तुम्ही ब्रह्मचर्य अवस्थेत आहात. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल, तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल. हेच ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात. आपली चेतना अनंताचे रूप घेऊ लागते. तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी व सामर्थ्यशाली बनतो. अशा देवीच्या या दुसऱ्या रूपाला नमन करून आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते आहे. नमस्कार.